नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे LOKAYAN IAS ACADEMY. आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ करणार आहोत आणि तो म्हणजे EVM, electronic voting machine. तुम्हाला माहितीच आहे की अत्यंत चर्चेचा मुद्दा झाला आहे आणि वादग्रस्तही आहे. अनेकांचं म्हणणं आहे की भारतीय लोकशाही धोक्यात आली आहे EVM मुळे. तिला जर वाचवायची असेल तर पहिले EVM नावाचा राक्षस बंद केला पाहिजे आणि त्याशिवाय ते होणार नाही. म्हणूनच आपण नाव ठेवलंय काय, हे यंत्र आहे की षडयंत्र आहे? आणि मग हे षडयंत्र आहे की काय याची आपण नीट चर्चा करून टाकू. कारण असं होतंय की विरोधी पक्षांचा आक्षेप असतो की EVM मुळेच काही पक्ष महाशक्ती जिंकून येते आणि नाहीतर महाशक्ती काही जिंकली नसते. तर मग ही महाशक्ती जे विरोधात असते तेव्हा ते पण EVMच्या विरुद्ध आवाज उठवतात. अशा प्रकारे परंपरा पडली आहे की विरोधी पक्ष कायम संशय निर्माण करतो EVM बद्दल. काही लोक हे फार गंभीरतेने घेतल्यामुळे काय होतं की मग नोटाचं एक तर मतदान वाढतं किंवा अनेक लोक तर मतदानच करत नाहीत. जसं यावेळी तर मतदानाचा आकडाच कमी झालाय, तर ते निश्चितच भारतीय लोकशाही धोक्याचं आहे. तेव्हा मग हे EVM machine काय आहे, त्याची खरोखर गरज आहे का आणि त्याचं काय नक्की अनालिसिस करता येईल ते आज आपण बघून घेऊ. EVM हे जे मशीन आहे तुम्ही बघू शकता <clears throat> की त्याच्यामध्ये एक इंटरनल सर्किट असल्यामुळे असा दावा केला जातो की बाह्य कुठल्याही पद्धतीने त्याला हॅक करता येत नाही असा दावा केला गेलाय. तर मग तो दावा काय आहे किंवा त्याबद्दल काय डिटेलिंग आहे ते बघू आपण. दोन युनिट असतात EVM मध्ये, एक आहे कंट्रोल युनिट आणि एक आहे बॅलेटिंग युनिट, आणि ते 5 मेंटॉर केबलने जोडलेले असतात. आणि पीठासीन अधिकारी प्रत्येक तासाच्या मतदानानंतर बॅलेटिंग युनिट सक्रिय करतात. बॅलेटिंग म्हणजे इथे आपण मतदान करतो जेणेकरून पुढील मतदार आपली निवड करू शकेल. अशा वेळी प्रत्येकाला एकदा मतदान केलं की ते नव्याने सक्रिय केलं जातं, याच्यामुळे पुढचा मतदार जो आहे तो मतदान करू शकतो. त्याच्यामध्ये एनर्जी असते 6 व्होल्ट एवढी आहे. बॅटरीवर चालतात, त्यामुळे थोडक्यात वीज गेली वीज आली हा प्रश्नच नाही, बॅटरीवर चालतात आणि वीज कनेक्शन असलेल्या भागात सुद्धा वापरता येतात. 3840 मते नोंदवू शकतात. प्रत्येक मतदान करण्यासाठी 1500 मतदारांच्या मर्यादेपेक्षा दुप्पट जास्त वर्ष मते 10 वर्ष किंवा त्याहून अधिक काळासाठी संग्रहित केली जाऊ शकतात. थोडक्यात हे असं एक प्रकारचं कॅल्क्युलेटर टाईप मशीन आहे. जसं कॅल्क्युलेटरमध्ये इंटरनल प्रोग्रामिंग असतं आणि एक ठराविक गोष्टी ते कॅल्क्युलेटर करू शकतं, एका लिमिटच्या पलीकडे कॅल्क्युलेटर जाऊ शकत नाही आणि तसं कॅल्क्युलेटर हॅक करणं पण शक्य नाही, कारण त्याचं एक इंटरनल सर्किट असतं. तसाच हा काहीसा प्रकार आहे EVMचा आणि त्यामुळे त्याची पुढची माहिती आपण जरा घेऊया की हे जे EVM machine आहे <clears throat> ते कधी आलं बा, उदय कधी झाला, तर 77 मध्ये, म्हणजे बऱ्याच पूर्वी 1977 मध्येच याची कल्पना आली. आणि मग 1998 मध्ये मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये आणि दिल्लीमध्ये या मतदारसंघामध्ये EVMचा प्रथम वापर झाला. तर 1998 आपण 2024 मध्ये आहोत, म्हणजे त्यामुळे ऑलरेडी आता 26 वर्ष झाले आपण वापरतो आहोत. मधल्या काळामध्ये अनेक लोकसभा आणि विधानसभा आणि अनेक प्रकारच्या निवडणुका देशात झाल्या आहेत.
आणि आता जर आपण EVM वर संशय व्यक्त करायला लागलो तर मग मागे जाऊन रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट आपल्या त्या निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील. त्या त्या सरकारांनी घेतलेले निर्णय जे आहेत ते चुकीचे होते की बरोबर, याची पुन्हा समीक्षा करावी लागेल आणि त्यातून निश्चितच फार मोठा गोंधळ येऊ शकतो. आणि त्यामुळे आपण खरं तर या मुद्द्यावर नीट पक्क ठरलं पाहिजे की नक्की EVM हे एक जादुई मंत्र आहे आपल्या लोकशाहीला पुढे नेणारं, की लोकशाही संपवण्याचं एक कारस्थान, एक षडयंत्र आहे. तर मग याच्या यंत्राची सुरक्षा जी आहे त्याची वैशिष्ट्य काय आहे की छेडछाड तपासाचं वैशिष्ट्य असं आहे की कोणीही उघडण्याचा प्रयत्न केला तर ते निष्क्रिय होतं, हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. स्वनिदान तपासणी, की स्वतःच तपासणी करतं स्वतःची, आणि मशीन पुन्हा सुरू झाल्यावर हार्डवेअर किंवा सॉफ्टवेअरमधील कोणतेही बदल केले असतील तर ते पकडले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे हॅक करण्यासाठी कोणी ते उघडेल तर ते आपोआपच बंद पडतं आणि त्यानंतर ते नोंदवलं जातं की कोणी काय बदल करायचा प्रयत्न याच्यामध्ये केला आहे. की भारतीय EVM मशीनचं विशेष काय आहे तर हे एक स्वतंत्र यंत्र आहे. इतर देशांमध्ये बहुतेक प्रणाली या इंटरनेट कनेक्टिव्हिटीसह संगणकावर आधारलेली आहे, जे हॅकिंगसाठी असुरक्षित आहेत. मग हा एक मुद्दा आहे की बऱ्याच वेळा विरोधकांचं म्हणणं असतं की अमेरिकेमध्ये आणि युरोपातल्या देशांमध्ये ते बॅलेट बॉक्स वापरतात, अजूनही मतदान पत्रिका वापरतात आणि आपण मात्र EVM का वापरतोय, हेच एक कॉन्स्परन्सी आहे, हाच एक कट आहे. तर जर्मनीमध्ये होतं पूर्वी EVM machine, पण नंतर त्यांनी ते रद्द केलं आणि ते पुन्हा बॅलेट पेपरकडे वळले. तर त्यावर असं झालं की लोकांनी न्यायालयामध्ये दाद मागितली तर न्यायालयाने हा मुद्दा पकडला की ते कनेक्टेड आहे कुठल्या तरी मशीनशी, तर कनेक्टेड असेल तर ते हॅक होऊ शकतं. पण तिथे मग भारतीय EVMचं वेगळेपण आहे किंवा वैशिष्ट्य आहे की ते कनेक्टेड नाहीये, ते सेल्फ स्टँडिंग युनिट आहे, स्वतंत्र युनिट आहे, स्वतः स्वतः उभं असलेलं. आणि मग पुढचं वैशिष्ट्य असं आहे की भारतीय EVM चिपमध्ये सॉफ्टवेअर निर्मितीच्या वेळेस स्क्रिप्टमध्ये जाळले जाते, म्हणजे बर्न केले जाते, फिक्स केलं जातं सॉफ्टवेअर आणि त्यामध्ये बदलता येत नाही कोणाला, ते फिक्स असतं. उत्पादनानंतर चिपवर काही लिहिले जाऊ शकत नाही, हे वैशिष्ट्य आहे. मग अशा प्रकारे तो एक प्रोग्राम्ड प्रकारचा एक सर्किट आहे आणि त्यात बदल नाही होऊ शकत. मग भारतामध्ये निर्मिती होते काय याची? तर हो, भारत इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन भेल किंवा मग सार्वजनिक उपक्रम आहेत त्यांनी ते करतात, ते भारतातच बनतात. फक्त त्याची चिप जी आहे ती आपण USA किंवा जपानमधल्या चिप निर्मात्यांकडनं करून घेतो, कारण ते मायक्रो चिप करण्यासाठी तंत्रज्ञान लागतं, ते आपल्याकडे नसतं. मग बाकी तर उत्पादन आपणच करतो, फक्त ही मायक्रो चिप जी आहे ती आपण परदेशामधून आयात करतो. आता या सगळ्यामध्ये काय झालंय की EVM बद्दल संशय व्यक्त होण्याचा प्रकार जुनाच आहे. आणि विशेषतः काय झालं की सामान्य लोक EVM बरोबर बघतात मतदानाचं नाव काय आहे आणि ज्यांना नाव कळत नाही ना सिम्बॉल असतो, तर ते सिम्बॉल बघून ते मतदान करतात. मात्र असा इश्यू झाला पूर्वी की ते मतदान तर आपण केलं, एक क्लिक केलं, पण ते कोणाला गेलं नक्की ते कसं कळणार? आपण एकाला केलं पण ते मशीन थ्रू दुसऱ्यालाच केलं असेल तर गेलं असेल तर, लिस्टच मग चुकीची लावली असेल तर, अशा अनेक शंका असतात. या सगळ्यामध्ये अर्थात डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि पूर्ण कलेक्टरेट ऑफिस इन्व्हॉल्ड असतं. डिस्ट्रिक्ट कलेक्टर हा रिटर्निंग ऑफिसर असतो, त्याच्या वॉल्टमध्ये सगळे मशीन ठेवले असतात सुरक्षित. आदल्या काही दिवसांमध्येच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना बोलवून तिथं दाखवलं जातं आणि CCTV निरीक्षण पण असतं, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. अगदी मतदानाच्या दिवशी सुद्धा याचं चेकिंग केलं जातं राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या समोरच. हे सगळं खरं असलं तरी असा आक्षेप घेतला गेला की ते दाबल्यानंतर ते कोणाला गेलं वोट हे कसं कळणार ना, आणि त्यामुळे मग याच्यामध्ये अजून चांगली सुरक्षता यावी, विश्वासार्हता वाढावी म्हणून मग आपण एक पुढचं इन्व्हेजन केलं आणि ते म्हणजे VVPAT, voter verified paper audit trail असं म्हणतात VVPAT. तर मग हे VVPAT काय आहे, तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन सोबत एकत्रित केलं आहे EVM सकट आणि मतदारांना दिलेल्या मताची दृश्य पुष्टी करण्यासाठी यंत्रणा म्हणून काम करते. की जेव्हा EVM वापरून मतदान करतो मतदार, तर VVPAT machine निवडलेल्या उमेदवाराचे तपशील दर्शवणारी कागदी स्लिप छापते. की बऱ्याच लेखक लोकांना असं काहीतरी म्हणजे कागदावर लागतं की आपण जे केलं मतदान ते त्यालाच पडलं की नाही. तर मग एक 7 सेकंद प्रिंटर मधून एक कागदी स्लिप येते आणि काचेत आपल्याला दिसतं की आपण कुठल्या कोणाला मतदान केलं आहे ते, आणि मग ती 7 सेकंदाने स्लिप खालती पडते. फक्त ती आपल्या हातात दिली जात नाही आणि घेऊन जाता येत नाही. याचं कारण गुप्त मतदान हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, सिक्रेट बॅलेट. अशा वेळी आपण घेऊन गेलो तर बाहेर गेल्यावर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते पकडतील आणि मग चांगले थोपटून काढतील, बरेच वाद होऊ शकतात सगळ्यामध्ये. आणि त्यामुळे मग ते एक कारण असल्यामुळे आणि मग हे जे VVPAT आहे त्याच्यामुळे आता जसं आपण ते इलेक्ट्रॉनिक व्यवहारामध्ये डबल व्हेरिफिकेशन करतो, 2 लेअर सिक्युरिटी, तसा प्रकार आहे की मतदान तर सर्किटनुसार होतोच बरोबर आपल्या, पण त्याशिवाय व्हेरीफाय करता येतं की प्रत्येकाला की आपण कोणाला मतदान केलं. आणि जर कुठे काही आक्षेप घेतले गेले तर किंवा असंही 5 <clears throat> कोणत्याही रॅन्डम मतदारसंघातले जे VVPAT आहे ते आणि प्रत्यक्ष मतदान झालं आहे ते यांचं मॅच केलं जातं की जेवढं मतदान झालं आणि VVPAT हे दोन्ही मॅच होते की नाही. याच्यामुळे अजून चांगल्या प्रकारे विश्वासार्हता वाढू शकते की बाबा हे योग्य प्रकारे प्रक्रिया झालेली आहे की नाही. तर हे VVPAT बद्दल अजून काही गोष्टी अशा आहेत की एका काचेच्या खिडकीवर 7 सेकंद दाखवलं जात आहे आणि त्यामुळे मग त्यानंतर स्वयंचलित एका सीलबद्ध डब्यात टाकलं जात आहे आणि मग VVPAT slip ठेवण्याची परवानगी नाही लोकांना, त्याऐवजी 5 मतदान केंद्रामध्ये हे राखून ठेवलं जात आहे. तशा प्रकारे ती एक प्रक्रिया आहे सगळ्यामध्ये. इलेक्ट्रॉनिक पत्र रेकॉर्ड केलेल्या मतांची प्रत्यक्ष पडताळणी सुलभ करून मतदान प्रक्रिया आत्मविश्वास होण्यासाठी डिझाईन केलेली आहे ही सगळी VVPAT पद्धती. त्यामुळे मग अजून चांगली विश्वासार्हता राजकीय पक्षांमध्ये, मतदारांमध्ये निर्माण होऊ शकते, हा फायदा याच्यामध्ये आहे. 2010 मध्ये ही पद्धत आली आणि त्याच्यामुळे मग अजून चांगल्या प्रकारे विश्वासार्हता वाढली असं आपल्याला म्हणता येईल. मग VVPAT प्रणालीचे प्रोटोटाईप विकसित केले गेले आणि वापर सुरू झाला. सुरुवातीला लडाख, तिरुवनंतपुरम, चेरापुंजी येथे वापर झाला आणि मग अशा प्रकारे 13 नंतर हे सगळं आपण मोठ्या प्रमाणावर विकसित करून सगळ्याच मतदारसंघामध्ये हा VVPAT प्रकार लावून टाकलाय. पण आता समस्या काय आहेत की याच्यावर पण काही लोकांचे आक्षेप असतात की 1913 मध्ये निवडणूक आचार नियम 61 दुरुस्ती करण्यात आली की ज्यामुळे EVM ला ड्रॉप बॅक पकड प्रिंटर जोडण्यात आलं आणि त्यामुळे मग सोपं झालं काम. आणि मग आपण बघितलं की 21 मतदान केंद्रावर वापरलेली सुरुवातीला आणि 17 पर्यंत मग 100% उद्दिष्ट ठेवलं आणि आता पूर्णच करतोय आपण, आता त्याचा वापर पूर्णपणे केला जातोय. पण समस्या काय आहेत ते आपण जर बघूच मध्ये तर मग 13 मध्ये <clears throat> Subramaniam Swami विरुद्ध, सुब्रमण्यम स्वामी तुला माहितीच असेल की ते एक मोठेच गृह इंटरेस्टिंग लोक माणूस आहे की जो खासदार आहे राज्यसभेचा बीजेपीकडनं. पण मग ते कोणत्या क्षणी कोणता बॉम्ब टाकतील आणि कुठले घोटाळे बाहेर काढतील आणि कशाबद्दल बोलतील सांगता येत नाही. मागे जे 2G घोटाळा होता तो काढण्यामध्ये त्यांचाच मोठा हात होता, सत्ता परिवर्तन होण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान असतं. तर त्यांनी एक निवडणूक आयोगावर केस टाकली होती आणि त्याच्यानंतर मग हे सगळं VVPAT compulsory होत गेलं. आणि मग आता 50% यादृच्छिक मोजणीची विनंती करणारी याचिका पण देण्यात आली की निदान 50% तरी मोजणी करत जा, असा एक हेगलाय. पण मग ते प्रत्येक वेळेला मोजणं हा एक थोडा इंटरेस्टिंग भाग आहे. मुळात हे आपण EVM साठीच आणलं की बॅलेट पेपरवर घ्यायचो तेव्हा खूप ते मोजमाप करणं, पेपरचा वापर, निसर्गाचं त्यामुळे ऱ्हास, आणि शिवाय अमेरिका किंवा युरोपमध्ये जरी ते पेपरवर घेत असले तरी ते मोजण्यासाठी पूर्ण इलेक्ट्रॉनिक मशीन वापरतातच. त्या पुन्हा काही लोकांना वाटतं की तिकडे ते बॅलेट पेपरवर घेतात तर मग ते कुठे इलेक्ट्रॉनिक मशीन वापरतात, तर ते अशी मोजणी करतातच. आपण सगळी प्रक्रियाच इलेक्ट्रॉनिक करतो, त्यामुळे we are living the electronic age, नाही का. तर मतमोजणीची प्रक्रिया कशी केली जाते, तर उमेदवारांची यादी तयार केल्यापासून EVM मजबूत खोलीत जळून लक्ष ठेवत असतात, त्यामुळे मग त्याला स्ट्रॉंग रूम म्हणतात. आणि मग तिथून संपूर्ण जिल्हा यंत्रसामग्रीवर लक्ष ठेवलं जातं. या मजबूत खोल्यांमध्ये अनेक सील असतात, कोणतेही सील तोडल्याशिवाय ते उघडू शकत नाहीत आणि 24x7 कॅमेरे असतात आणि त्यामुळे EVMचा ताबा मिळवणं हे सोपं नाहीये अजिबात. आणि सगळं व्हिडिओग्राफी असते, एजंटांना बोलवलं जातं. फक्त प्रक्रिया मोठी इंटरेस्टिंग आहे, खूप डिटेल त्याच्यामध्ये असतात की कशा प्रकारे ते आणायचे, कशा प्रकारे ठेवायचे, कसे सील लावायचे या सगळ्यामध्ये. आणि त्यामध्ये सील तोडून हे सगळ्यांना मॅनेज करून CRPFची सिक्युरिटी असते, ते पळून घेऊन जायचे आणि त्यानंतर बदल करायचे आणि पुन्हा आणून ठेवायचे. इतकं सगळं मॅनेज करणं जवळ अशक्य. आणि एवढं सगळं करून सुद्धा जरी केलं तरी ते पकडलं जाणार, कारण त्यात कोणताही बदल केला तर तो आपोआप ते मशीन ओळखून तसं सांगतंय. आणि त्यामुळे हे इतकं सोपं नाहीये. आणि हे खरोखर असं EVM कोटर हॅक करतं असं मानायचं म्हटलं तर आपल्या सगळ्या प्रशासन यंत्रणेवर आपल्याला मोठं प्रश्नचिन्ह उभं करावं लागेल की हे खरोखर सगळे लोक मॅनेज आहेत म्हणे, आणि मॅनेज असल्यामुळे असं होऊ शकतं असं आपल्याला म्हणावं लागेल. पण नाहीतर मग पूर्वी काय होतं की जेव्हा प्रत्यक्ष मतदार पेपर होता त्या काळात मात्र रिगिंग नावाचा प्रकार होता, तो खूप लोकप्रिय होता. की लोकप्रिय होता म्हणजे वाईट प्रकार होता की रिगिंगमध्ये गठ्ठेच्या गठ्ठे आणत पूर्ण मतदानचे स्लिप असलेले ऑलरेडी स्टॅम्प मारून ठेवलेले आणि ते अख्खेच्या अख्खे मतदान बॅलेट बॉक्समध्ये सारखं होतं. आणि त्यावेळेला मात्र सगळे जे तिथले अधिकारी आहेत ते दुसरीकडेच बघत, आणि अशा प्रकारे पूर्ण इलेक्शन प्रक्रिया हॅक केली जाण्याची मोठीच त्या काळामध्ये होती.
धमकी दिली जाईल, विशिष्ट प्रकारे लोकांना हे केलं जाईल. रिलेटिव्हली हे जे सगळं प्रकरण आहे हे जास्त सेफ, सिक्युअर्ड आणि विश्वासार्हता वाढवणारं आहे, याबाबत काही शंकाच नाही आहे. एखाद्या दिवशी असे होऊ शकते की एखादा evm चुकला किंवा चोरीला गेला, मग काय होईल? पण मग सीलचे 3 स्तर तोडल्याशिवाय कोणीही evm उघडू शकत नाही. तर evm उघडला तरी ते शोधून काढले जाईल आणि तातडीने पुन्हा मतदान होईल. आतापर्यंत 20 वर्षामध्ये 25 लाखाहून अधिक वेळेला EVMचा वापर केल्यानंतर evm गहाळ झाल्याचे एकही प्रकरण नाही, जे या प्रक्रियेची ताकद दर्शवते. आणि त्यामुळे आतापर्यंत ट्राईड अँड टेस्टेड आहे. अनेक इलेक्शनमध्ये आपण राज्य आणि केंद्र आपण याचा भरपूर वापर केला आहे आणि अशी एकही घटना नाही की ज्या सिद्ध झालंय की अशा प्रकारे हे पळून नेता येतं, त्याचं मतदान फेरफार करता येतो आणि परत आणून ठेवता येतं. किंवा मुळात असं काही हॅक करायचं हे असेल तर मग इलेक्शन कमिशनने वारंवार राजकीय पक्षांना आवाहन केलं की तुम्ही यावं आणि हे कसं हॅक करता येईल ते दाखवून द्यावं. पण एकदाही राजकीय पक्षाने तशा प्रकारे, राजकीय पक्ष म्हणतात की आम्ही आमचा आरोप आहे आणि तो निवडणूक आयोगाने सिद्ध करावा. निवडणूक आयोग म्हणतो की ते उलट आहे ना, तुमचा आरोप तुम्ही सिद्ध करायला या, आपण त्यानुसार प्रक्रिया करू. पण तसं होत नाही दुर्दैवाने. मग सुधारणा निवडणूक आयोगाने जाहीर केले आहे की 85 वर्षाच्या पुढील नागरिकांना घरी बसून मतदान करता येईल. हे एक पुढचं ॲडव्हान्स स्टेप आहे की मतदान वाढवणे आणि जे वृद्ध नागरिक आहेत, अतिवृद्ध, त्यांना ही सुविधा उपलब्ध करून दिली जी आतापर्यंत फक्त सैन्य दलांना किंवा पोलीस दलांना होती, पोस्टल वोटिंग याला म्हणतात, ते आता वृद्धांना पण उपलब्ध करून दिली. की तशा पुढचा अत्यंत महत्वाचा टप्पा म्हणजे remote voting machine. Remote voting मशीनमध्ये काय केलं जातं की जे मायग्रंट्स आहेत, जे इकडून ते दुसऱ्या राज्यात काम करतात, ते लाखो आहेत. कोविडच्या काळात आपल्याला जाणवलं की भारत चालवतात हे मायग्रंट लोकच, स्थलांतरित लोक, पण दुर्दैवाने त्यांना मतदान करता येत नाही कारण ते त्या त्या ठिकाणी नसतात आणि त्यांना जाऊन येणं परवडत नाही, तेवढी त्यांची क्षमता नसते. मग ते मतदान वाढवायचं असेल तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लावलं तर खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि त्याच्यामुळे लोक जिथे आहेत तिथून त्यांना त्यांच्या मतदारसंघाचं वोटिंग करता येईल. पण हे सगळं कधी शक्य आहे? जर आपण EVMचा वापर चालू ठेवला आणि तो अजून सुधारत नेला तर हे शक्य नाही. आता आपण माघार घेतली तर मोठीच माघार ठरेल. त्यामुळे तुम्हाला माहितीच असेल की मतदानात घट होत चालली आहे. 2019 इलेक्शनमध्ये 91% पेक्षा जास्त पात्र नागरिकांची नोंदणी झाली होती, पण प्रत्यक्ष 67% लोकांनीच मतदान केलं. साधारणतः 1/3 लोकच मतदान करतायत. तर 30 कोटी नागरिक, 30 कोटी फार मोठी लोकसंख्या आहे. देश जगातल्या 90% देशांची लोकसंख्या 3 कोटीपेक्षा कमी आहे. इथे 30 कोटी नागरिक तर मतदानच करत नाहीयेत वेगवेगळ्या कारणांनी. तर अनेक लोक म्हणतात की आपण मतदान कंपल्सरी केलं पाहिजे, पण ते मतदान कंपल्सरी करण्याचं ते लोक म्हणतात की आम्हाला तुम्ही तिकीट काढून द्या ट्रेनचं की विमानाचं, आम्ही जातो आणि मतदान करून येतो. ते त्या त्या ठिकाणी नसतात, अनेक वेगळी कारणं असतात. त्यामुळे ही मतदान प्रक्रिया इतकी सुलभ करता येईल, जितकी सोपी करता येईल, जितकी चांगली करता येईल, तर आपल्याला हे मतदानाचं प्रमाण वाढवता येईल. आणि त्यामुळे हे रिमोट वोटिंग मशीन हे एक पुढचं आपलं एक मोठं पाऊल ठरू शकतं या दृष्टीने. तर हे जे स्थलांतरित असतात त्यांच्याकडे आपण करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे घरच्या घरी त्यांना काही करता आलं किंवा जवळच्या केंद्रावर जाऊन करता आलं तर उत्तम. सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलंय की अशा प्रकारे तुम्ही काहीतरी पर्याय शोधा की सगळ्या स्थलांतरितांना काहीतरी सुविधा दिली पाहिजे, त्यांनाही मतदान करता आलं पाहिजे, असं काहीतरी करा. तेच भारतात सुमारे 10 दशलक्ष स्थलांतरित कामगार आहेत. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्थलांतरित आहेत तर त्यांच्यासाठी आपण काही करणार नसू तर कठीण आहे. जे असंघटित क्षेत्रात काम करतात, सरकारच्या ई श्रम नावाच्या पोर्टलवर त्याची नोंदणी झाली आहे. मग त्याचा वापर करून, आधारचा वापर करून जर आपण त्यांना काही फॅसिलिटी देऊ शकलो मतदानासाठी तर त्याचा खूप फायदा होऊ शकेल. आणि मग त्यांच्या मागण्या, त्यांचं दुःख, त्यांच्यावरचा अन्याय याला सुद्धा वाचा फुटू शकते. कारण सध्या ते नागरिक आहेत पण त्यांना एक प्रकारे मतदान नाकारतोय आपण, त्यांचं प्रतिनिधित्व कोणी करत नाहीये, nobody representing them as such. मग सर्वोच्च न्यायालयाचा निकाल की ही विश्वासाची संस्कृती हवी. तर सध्या एक महत्वाचा मुद्दा असा आला की इंडिया आघाडी जी होती विरोधी पक्षांची सगळ्या मिळून, त्यांनी असं मागणी केली की सर्व मतदार केंद्रावर काय करावं. त्यांनी आता थोडंसं ऍडव्हान्स भूमिका घेतली की त्यांनी पूर्वी लोक हे evm वर नावं ठेवायचे, evm वाईट आहे, ते म्हटले की ठीक आहे, evm बद्दल काय आमचं म्हणणं नाही, पण निदान मग evm आणि व्हीव्हीपॅट या दोघांचं प्रत्येक मतदान केंद्रावर तुम्ही मॅच केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे विश्वासार्हता वाढेल. नाही तसा आरोप केला जातो की कोणालाही बटन दाबा ते कमळाकडेच जातं असा आरोप झालाय. पण तसं असेल तर मग 2004 आणि त्याच्या पुढच्या 2009च्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या काँग्रेसचा विजय झालाच की, नुकतंच तेलंगणामध्ये विजय झालाय, विविध राज्यांमध्ये कर्नाटकात काँग्रेस जिंकली. त्यामुळे असं सिलेक्टिव्हली असेल, मग काही लोक म्हणतात की नाही मोठ्या राज्यांमध्ये बीजेपी काय करते की काँग्रेसला जिंकू देते पण छोटी राज्य मात्र स्वतःकडे घेते, असं ते मोठं कॉन्स्पिरसी करतात. आता एवढ्या मोठ्या देशामध्ये असं कुठला कट केला तर तो लपून राहील आणि तो कोणालाच कळणार नाही असं वाटणं म्हणजेच एक प्रकारे बालिशपणा आहे असं म्हणावं लागेल. आणि एवढे मोठे पक्ष असा बालिशपणा करायला लागले तर त्यांची विश्वासार्हता कायम राहील का याचा विचार तुम्ही स्वतःच करा. त्यामुळे आता नवीन बदल काय झालेत मग की 45 दिवसासाठी हे जे मशीन आहेत ते ताब्यात ठेवले पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यात मतदान झालं पाहिजे असा एक नवीन नियम. हे जे मशीन असतात त्याच्यामुळे खर्च निश्चित वाचतो, कारण मोठ्या प्रमाणावर काय होतं की ते नाही वापरले आणि बॅलेट वापरायला गेलो आपण जुना प्रकारचा प्रकार मतदान पत्रिका, तर अनेक उमेदवार त्यांचं छपाई आणि शिवाय हे मशीन जे आहेत त्याचे 15 वर्ष वापरत असतात ते मशीन, त्याच्यामुळे मग भरपूर त्याच्यामुळे खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. ती हलकी पण असतात, इकडून तिकडे नेणंही सोपं असतं. अर्थात काही लोक म्हटलं की नाही, निवडणुका म्हटल्या, लोकशाहीचा उत्सव म्हटला की खर्च झाला पाहिजे आणि त्यामुळे मग असं कसं म्हणतात, तर खर्चाचा मुद्दा दुय्यम आहे. असं काही नाही की खर्चाचा मुद्दा प्रमुख आहे. की समजा evm वाईट आहे तर आपण evm काढून समजा बॅलेट बॉक्सकडे येत पुन्हा एकदा, पण तरी खर्चाचाही मुद्दा आहेच, हे लक्षात घ्या. किंबहुना त्या खर्चाचा मुद्दा काढूनच असं एक चाललंय की वन नेशन वन इलेक्शन, आपण एक देश एक निवडणूक करू. खरं तर त्याची काही गरज नाहीये. evm नीट वापर केला तर अजून चांगल्या प्रकारे केला तर खर्च असाही कमी राहतोय. सध्या आपल्याकडे प्रत्येक इलेक्शनमध्ये समजा साधारणतः 45 रुपये खर्च येतोय प्रति व्यक्ती, तर 45 रुपये हा काय फार फार खर्च नाहीये.
तर त्यामुळे असं काही आपण फार खर्चिक निवडणुका घेतो आहोत. उमेदवार खर्च करतात भरपूर ही गोष्ट वेगळी, पण निवडणुका घेण्याचा खर्च का प्रचंड आहे असं कोणाला वाटत असेल तर तो मोठा गैरसमज आहे. त्यामुळे ते 45 दिवसाची मागणी मान्य केली. बाकी कोर्ट काय म्हणालं की सगळ्याच आता मागणी होती की सगळ्याच मॅच करा VVPAT, आणि तर सगळ्याच असं नाही, जिथे मागणी होईल तिथे मॅच करायला हरकत नाही. आणि 5 ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये मॅच करून दाखवलं पाहिजे की ते होतंय की नाही. चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे आता विश्वासार्हता वाढेल अशी आपली अपेक्षा आहे. तर धन्यवाद की तुम्ही हा बघितला व्हिडिओ आणि यातनं स्पष्ट झालं असेल की खरं तर EVM ही पुढची पाऊल आहे. जसं आपण UPI वापरतो, युनिफाईड पेमेंट इंटरफेस, ते खूप आपलं मोठं योगदान आहे आणि जगातल्या अनेक देश आता स्वीकारतात, 20हून जास्त देशांनी ते स्वीकारलंय आणि त्यात आपण लिडिंग आहोत. मग ते अमेरिकेत होतं का, ते जर्मनीत होतं का, ते सिंगापूरमध्ये नव्हतं त्यांच्याकडे. तर बऱ्याच वेळेला एखादी गोष्ट त्यांनी केल्यावरच आपण करू शकतो. हे जे विचार पद्धती आहे ती वसाहतवादी विचारसरणी आहे, कॉलोनियल मेंटॅलिटी. आपण खरं तर आपण नवीन काहीतरी करू शकतो. आपण जगाच्या लोकशाहीला एक नवीन दिशा आणि एक हे दाखवू शकतो, आदर्श दाखवू शकतो. मग तो ती क्षमता EVM मध्ये आहे असं म्हणता येईल. आणि त्यामुळे या प्रकारे EVM वर वारंवार संशय निर्माण करणे EVM बद्दल आणि त्यातनं राजकीय प्रक्रियेला फाटा देणे की विरोधी पक्षांनी सुद्धा हिररीने मुद्दे मांडले पाहिजे, मोर्चे काढले पाहिजेत, लोकांचे मुद्दे घेऊन मैदानामध्ये उतरलं पाहिजे. EVMच्या मागे लपणं हे कोणी सोडून दिलं पाहिजे. किंबहुना EVM बद्दल बोलायला लागलात कोणी तर त्याचा अर्थ कधी कधी असा होतो की तुम्ही पराभवाची तयारी करून ठेवली आहे आणि पराभवाचं ते एक्सक्यूज म्हणून तुम्ही वापरत आहात, तर मग ते दुर्दैवी आहे. खरं तर पराभव स्वीकारता आला पाहिजे लोकशाहीमध्ये आणि उलट पुढच्या निवडणुकींसाठी नव्याने तयारी केली पाहिजे, लोकांच्या जवळ गेलं पाहिजे आणि त्यांच्या समस्या हातामध्ये घेऊन, मुद्दे हातामध्ये घेऊन त्यावर काम केलं पाहिजे. हाच SIR प्रक्रियेतला संदेश आहे. आणि त्यामुळे मग EVM ही भारताचे एक पराभव किंवा एक दुर्दैव म्हणून न बघता खरं तर EVM ही भारताची अचिव्हमेंट बघितली पाहिजे आणि त्यातनं आपली लोकशाही बळकट झाली तर देशभरच्या लोकशाहींना एक संदेश मिळेल आणि त्यातनं EVM पद्धतीचं व्यवस्थापन आपण इतर देशांनाही देऊ शकू किंवा त्यांच्याकडे मागणीच आहे. आणि त्यातनं एक भारताचं एक विशिष्ट प्रतिमा जगात निर्माण होईल की जो विज्ञानवादी देश आहे आणि विज्ञान विरोधी देश नाही असं म्हणता येईल. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा सांगा. बघत राहा. Thank you.